हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे मराठी नवीन वर्ष खूप सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर मी ना खूप पटपट आवरले. सकाळची काही जी मॉर्निंग रुटीनची कामं असतात ना ती शेअर करेन म्हटलं तुमच्याशी, पण शेअर करणं झालं नाही, कारण पाणी 9 वाजता जातं, त्याच्यामुळे पटपट आवरावं लागलं मला सगळं काम. आणि सगळं काम झाल्याच्या नंतर आता मी आवरायला घेतले, कारण मला गुढी उभारायची आहे. आणि गुढी उभारण्यासाठी आज मी साडी वेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय अशी काठपदर साडी आहे. काही नाही, साधा सिंपल मेकअप करणार आहे, एकदम 2-3 स्टेप्समध्येच मी मेकअप करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे NY बेचं फाउंडेशन. आणि मी अगोदर आहे ना माझा चेहरा प्रिपेअर करून घेतलेला आहे, स्किन केअर करून घेतलेला आहे मी. तर मी माझा चेहरा आहे ना प्रिपेअर करून घेतला आहे, स्किन केअर झालेला आहे, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर डिरेक्टली आता हे NY बेचं फाउंडेशन लावणार आहे. आणि माझा शेड आहे 03 वॉर्म कॅश्यू आणि खूप छान आहे हे फाउंडेशन. तर ह्याच्यामध्ये प्रायमर, फाउंडेशन आणि सीरम असल्यामुळे आपल्याला बाकी एक्स्ट्राचे प्रोडक्ट लावायची काहीच गरज पडत नाही, म्हणून मग मी हेच वापरते. तर आता मी फास्ट मेकअप करणार आहे आज, कारण उशीर पण खूप झाला आणि गरमी इतकी होते ना आज, असं वाटतंय आज पाऊस येईल बहुतेक, काही सांगता येत नाही. न्यूजमध्ये पण सांगितलं होतं की आज पाऊस पडण्याची शक्यता आहे, बघू. पडला तरी अजूनच जास्त गरम होणार आहे आणि नाही पडला तरी गरम होणारच आहे, पण थोडंसं पडून गेल्यानंतर आहे ना थोडंसं बरं वाटतं त्याच्यामुळे. तर आता मी एक स्पंज घेतला आहे, म्हणजेच ब्युटी ब्लेंडर घेतला आहे आणि त्याने आता मी पटपट पटपट डॅब डॅब करून लावून घेणार आहे. तर आता हा तुम्ही गुढीपाडव्याचा घाईतला मेकअपसुद्धा म्हणू शकताय. आणि ह्याच्यामध्येच मी थोडासा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी NY बेची स्ट्रोक क्रीमसुद्धा मी वापरणार आहे, ही पण खूप छान आहे. सण असं होतं घाईत.
तर मी इतक्या क्वांटिटीमध्ये घेतली आहे आणि ती पण आता मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे. जिथे जिथे आपले हायलाईट पॉईंट असतात ना, तिथे तिथे आपण ते लावून घ्यायचं. तर आता हे फाउंडेशनमध्ये मिक्स करून लावलं तरीसुद्धा चालतं किंवा फाउंडेशन अगोदर लावलं आणि नंतर स्ट्रोब क्रीम लावली तरीसुद्धा चालते. चेहरा एकदम आपला ग्लोई आणि डुवी दिसतो. मला तर प्रचंड आवडतं हे. काही जर लग्नकार्य असेल ना, त्यावेळेस तुम्ही हे जरूर वापरा आणि रात्रीच्या वेळेस तर नक्की वापरा. खरंच खूप छान ग्लो येतो. केस विचार ना बाळा तुझे. सुकली नाही. सुकू दे, राहू दे तसेच. जा फॅन खाली बस जरा वेळ. तर तुम्ही पाहू शकताय किती छान स्किन दिसते, किती छान चेहरा दिसतोय. तर मी इथं इनसाईटचं कन्सील करेक्टर आणि काउंटर पॅलेट घेतलेला आहे आणि ह्यामधला मी लाईट शेड वापरून माझ्या डोळ्याखाली जो अनइवन टोन स्किन आहे ना, ती इवन टोन करण्यासाठी ह्यातला लाईट शेड मी वापरणार आहे. डोळ्यांच्या वरती पण लावायचं, नाकाच्या बाजूला, थोडं ओठांच्या बाजूला. तर आता पुन्हा ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने आपण डॅम करून घ्यायचं, म्हणजे जागेवरच मुरवून घ्यायचं आहे. इझिली लगेच ब्लेंड होते, तुम्ही पाहू शकताय.
किती छान प्रकारे हाईड झाले तुम्ही पाहू शकताय. तर आता मी सिम्पलसा असा आय मेकअप करून घेणार आहे. नॉर्मल असा मेकअप मी करून घेतला, आय मेकअप. तर आता त्याच्यानंतर तर आता मेकअपला मी छान असं सेट करून घेणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे ते लॅक्मेची रोज पावडर. परी आवाज करू नको बाळा, आवाज करू नको. तर अशी पफने मी जिथे जिथे आपण कन्सील वापरलेला आहे तिथे तिथे आपण आपला मेकअप सेट करून घ्यायचा. छान प्रकारे मेकअप असं सेट करून घेतला आहे मी लूज पावडरने. खूप छान आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता मी आयब्रो सेट करण्यासाठी NYBची पेन्सिल वापरते. मी आयब्रोज केलेला नाही आहेत कारण आयब्रोजला मला छान शेप द्यायचा आहे, थोड्याशा बिघडल्या होत्या त्याच्यामुळे. तर आता छान त्याची ग्रोथ होते, त्याच्यामुळे थोड्या दिवसात करणार आहे, पण तरीही आपल्याला सेफ हा आपल्या आयब्रोला द्यायचाच असतो, म्हणून आयब्रो पेन्सिल वापरायची, खूप छान वाटते. आणि नेहमी तुम्ही ब्राऊन कलरचीच आयब्रो पेन्सिल वापरा, खूप छान दिसते ब्लॅक कलरपेक्षा ब्राऊन कलरची. तर आयब्रो पेन्सिल फिरवून झाली. लॅक्मेचं हे आयलायनर वापरणार आहे, खूप छान आहे हे. आणि हे वॉटर रेसिस्टंट असल्यामुळे खूप छान आहे हे आयलायनर, मेकअप आपला छान राहतो. आता कसं लावू हे, आयलायनर लावायचं म्हटलं की खूप जणींचा हात खूप थरथरतो, त्याच्यामुळे त्यांना आयलायनर व्यवस्थित लावता येत नाही. तर त्यांच्यासाठीच हा आयलायनर कसं लावायचं हे मी दाखवलेलं आहे. एकदम स्लो दाखवलेलं आहे, फास्टमध्ये मी घेतलेलं नाही आहे, कारण काहींना लावता येत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. तर आयलायनर लावलेला आहे मी एका डोळ्याला, आता दुसऱ्या डोळ्यालासुद्धा मी लावून घेणार आहे. आणि सणवार म्हटलं की मला मेकअप करायला फार आवडतं आणि प्रत्येकीलाच मला वाटतं की मेकअप करायला फार आवडतं, पण काहींना मेकअप करता येत नाही, काहींना मेकअप करता येतो आणि इतका जास्त पण करता येत नाही. त्यांच्यासाठी मी असे छोटे छोटे मेकअप लुक दाखवत असते. आणि आज जरा थोडंसं फास्टच मेकअप केला आहे आणि एकदम थोडेसे प्रोडक्ट वापरूनच मी मेकअप केलेला आहे. आणि सकाळच्या वेळेला खूप घाईगडबड असते. तर आयलायनर लावून झालेला आहे आणि त्यानंतर आता मी घेतलेले आहे इथं NY बेची काजळ पेन्सिल. आणि आज मी माझ्या डोळ्यांना काजळ एकदम जास्त डार्कवाला लावणार नाही आहे, फक्त फेंटवालंच काजळ लावणार आहे. जास्त डार्क नको म्हटलं, कारण साडी पण आपली डार्क आहे, त्याच्यामुळे काजळ डार्क नको, म्हणून थोडीशी फक्त नॉर्मल असं मी आयलायनर सॉरी काजळ लावणार आहे. तर असं लावून झालेलं आहे. तर आता मी लावणार आहे मस्कारा आणि मस्कारा माझं सगळ्यात फेवरेट आहे मेकअपमध्ये, कारण मस्कारा मला प्रचंड आवडतो आहे आजकाल. आणि मी थोडंसं व्हॉईस ओव्हर करते, कारण मध्ये मध्ये आवाज कट होत होता, त्याच्यामुळे व्हॉईस ओव्हर करावा लागला. तर मी इथं घेतलेला आहे NY बेचा मस्कारा आणि खूप छान आहे हा, हायली पिगमेंटेड आहे, लाँग लास्टिंग आहे. ह्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल असल्यामुळे डोळ्यांची जास्त जळजळ पण होत नाही आणि छान राहतो हा मस्कारा आणि डोळे पण आपले एकदम उठावदार दिसतात, त्याच्यामुळे मला खूप आवडतो हा मस्कारा आणि छान पण दिसतो. तर आता मी तुम्हाला लावून दाखवते आणि जास्त वेळ टिकतो, त्याच्यामुळे हा मस्कारा मला खूप आवडतो. सगळ्यात जास्त मला ना मस्कारा लय आवडतो, खूप छान दिसतो. तर मस्कारा लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता पापण्या किती छान दिसत आहेत, खूप छान दिसतात पापण्या. त्याच्यानंतर आता लिप लायनर लावणार आहे. तर मी इथं लिप लायनर घेतलेला आहे, हे पण वॉटरप्रूफ आहे, लाँग लास्टिंग आहे आणि लेऑन ब्युटीचं आहे. लिप लायनरमुळे लिपस्टिक खूप छान बसते.
तर आज माझी साडी डार्क आहे, तुम्ही पाहू शकताय ऑरेंज कलरची, त्याच्यामुळे मग मी आज डार्कच लिपस्टिक वापरणार आहे. ही मेरी जॉकची लिपस्टिक आहे आणि मॅट लिपस्टिक आहे. मला प्रचंड आवडते ही, मी खूप वापरली आहे. तुम्ही पाहू शकताय पूर्ण संपत आलेली आहे, तरी पण मला आवडते. खूप सुंदर दिसते ही लिपस्टिक. तर मेकअप आपला कंप्लीट झाला आहे. आता त्याच्यानंतर मी ही चंद्रकोर लावून घेणार आहे, कारण आपला मराठी पारंपरिक सण आहे आणि नवीन वर्षाचा पहिलाच सण आहे, त्याच्यामुळे मला प्रचंड आवडते अशा ह्याला चंद्रकोर लावायला छान दिसते ना. तर आता मी कानातले वेअर पटकन करते, गळ्यातलं हार वेअर करते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे माझा गुढीपाडव्यासाठी फायनल लुक. आता आम्ही गुढीची पूजा करून घेणार आहोत, कारण बराच वेळ झालं, सगळं आवरायला काम वेळ लागला. तर कसा वाटतोय तुम्हाला मेकअप लुक मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. एकदम पटकन आणि झटपट असा आवरला आहे मी. आणि हे हा एक हार घातला आहे मी, खूप छान आहे, हे पण खूप छान दिसतंय. तर कसं वाटलं हे पण हार मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता मी गुढीची पूजा करून घेते. तर आता गुढी उभारण्यासाठी इथं मी एक येळू घेतलेला आहे, म्हणजेच एक काठी घेतलेली आहे येळूची आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि गुढीसाठी काय काय सामान घेतलं ते पण दाखवते. इथं हार आहे, इथं गुढी आहे आणि हे कडुलिंबाचं जी फुलं येतात ना, ह्यावेळेस मोहर येतो, तर तो मोहर आणि गूळ एकत्र घेतला आहे, कारण हे चांगलं असतं आपल्या शरीरासाठी खाल्ल्यानंतर. आणि हे गुढीला लावायला कडुलिंबाची पानं आणि आंब्याचा डहाळा असं घेतलं आहे आणि साडी आणि तांब्यासुद्धा घेतला आहे, ते पण दाखवते. तर गुढी उभारण्यासाठी असं मी साहित्य घेतलेलं आहे. साडी पण घेतलेली आहे गुढीला लावायला, हळदी कुंकू, फुले, हार आणि गाठी आणि नैवेद्य. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो आपल्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. त्यामुळे शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे आणि वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे हा 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असतो. या दिवशी आपण नवीन वस्तू खरेदी करतो, व्यवसायाला प्रारंभ करतो, नव उपक्रमांचा आपण प्रारंभ पण करत असतो किंवा आपण सोने खरेदीसुद्धा करत असतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी केल्या जातात. आणि दारात उभा केलेली गुढी हे विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक पण मानलं जातं. त्यामुळे गुढीपाडव्यापासून रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचासुद्धा प्रारंभ होतो. त्यामुळे गुढीपाडव्याला खूप महत्त्व आहे. आणि हे मराठी नवीन वर्ष असल्यामुळे खूप छान प्रकारे सगळीकडे हे साजरं केलं जातं आणि खूप छान वाटतं. जेव्हा श्रीराम अयोध्येला परत आले तेव्हा प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण या राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला होता. त्यामुळे ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले होते. त्यामुळे गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. आणि गुढी उभारण्यासाठी मी गुढी जिथे मी उभारणार आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथं मी एक पाट ठेवलेला आहे आणि त्या पाटाच्या सभोवताली मी रांगोळी पण घातलेली आहे. आणि आता एक येळू घेतलेला आहे, म्हणजे एक काठी घेतलेली आहे आणि त्या काठीला नवी साडी, आंब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा, खडीसाखरेची जी माळ असते ती पण घातलेली आहे आणि हार पण आपल्याला घालायचा आहे आणि वरती आपण तांब्या पण लावणार आहोत. आणि तांब्याला आपण जेव्हा लावतो ना त्याच्या अगोदर त्याला स्वस्तिक किंवा तुम्ही 5 रेषा जरी काढल्या तरीसुद्धा चालतं. तर मी आता तांब्याला 5 रेषा काढून घेणार आहे आणि हे विजयाचं प्रतीक असल्यामुळे आपल्याला तांब्याला असं स्वस्तिक किंवा अशा रेषा काढायच्या असतात आणि हे शुभ मानलं जातं. तर आता परीच्या हातात आरतीचं ताट आहे, तुम्ही पाहू शकताय तिचं पाठीमागे काय चालले, काही ना काही असं तिचं करामती चालूच असतात. तर आता गुढी उभारण्यासाठी ही सगळी माझी सकाळच्या वेळेला लगबग चालू होती, कारण आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा असतो किंवा काही दुसरं गोडाधोडाचा स्वयंपाक पण असतो, तो पण करायचा असतो. सकाळच्या वेळेला सगळीच कामांची गडबड असते आणि गुढी पण सकाळच्या वेळेलाच उभारायची असते. त्याच्यामुळे माझी खूप आज गडबड झाली, खूप धावपळ झाली आज. पण तुम्हाला दाखवायचं पण होतं की माझ्याकडे मी कशी गुढी उभा करते. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीनेच मी गुढी उभा केलेली आहे. प्रत्येकाच्या गावानुसार वेगवेगळ्या प्रकारे गुढी उभा करत असतील, I think असंच करत असतील असं मला वाटतंय, पण थोडी वेगळी पद्धतसुद्धा असू शकते. प्रत्येकाच्या पद्धती आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात आणि माझी पण वेगळीच आहे. आणि जे जसं मला जमतं आहे, जसं मला माहिती आहे, जसं मी लहानपणापासून बघत आलेले आहे तसंच मी इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि छानपैकी अशी गुढी आता उभा करणार आहे मी, कारण सगळं व्यवस्थित छान असं मी लावून घेतलेलं आहे गुढीला आणि छान वाटत आहे. तर परी पण आज छान रेडी झाली होती आणि परी म्हटली की आज मला मामाने घेतलेला घागराच घालायचा आहे मम्मी, मला दुसरं काही घालायचं नाही आहे, आज खूप छान सण आहे आणि मला तोच दे म्हणून मग तिला पण तोच दिला. तर आता गुढी छानपैकी अशी तयार झालेली आहे आणि आता मी गुढी उभा करणार आहे. जेव्हा आपण गुढी उभा करतो त्यावेळेस आपल्याला दोन शब्द बोलायचे असतात, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इतकं छान वाटत होतं ना असं मराठी सण जेव्हा आपण साजरं करतो ना त्यावेळेस खूप छान वाटत असतं आपल्या मनाला आणि घरात पण खूप छान प्रसन्न वातावरण होतं. आपल्या मुलांना पण माहिती होतं की हे मराठी सण काय असतात, मराठी सणांमध्ये काय केलं जातं. तर परीचे खूप सारे प्रश्न असतात. परी मला सतत विचारत असते, मम्मी हे असंच का असतं, गुढीपाडवा आजच का साजरा करतात, गुढीपाडवा आजच का असतो आणि त्याला पुरणपोळीच का करतात, ही अशी गाठीच का बांधतात, हे सगळं विचारत असते. कधी कधी ना खूप खूप प्रश्न पडतो मला की काय उत्तरं द्यायची, असे पण प्रश्न ती करत असते, कारण खूप सारे प्रश्न असतात तिचे, खूप सारखं बोलत असते. तर आज थोडी शांत होती ती, आणि कारण सकाळीच तिचं सगळं विचारून झालं होतं. आता थोडं व्हिडिओ चालू होता त्याच्यामुळे ती थोडी शांत होती. आणि तिचं तिनेच सगळं आज आवरलेलं आहे. मला म्हटली मम्मी माझं मी आवरणार आहे, तुला भरपूर सारं सकाळपासून काम आहे, तर माझं मीच आवरते, म्हणून तिचं तिनंच आवरलेलं आहे. आणि तिला खूप छान प्रकारे आवरता येतं आणि थोडी मोठी झाली त्याच्यामुळे तिला सगळं जमतं आता, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. माझी थोडीशी गडबड चालू आहे. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे मी गुढी उभा केलेली आहे आणि छान वाटतंय. आता गुढी मी पाटावरती ठेवणार आहे आणि नंतर मग गुढीची पूजा पण मला करायची आहे. गुढी उभारताना आपल्याला म्हणायचं असतं हर हर महादेव, तर हर हर महादेव म्हणून मग मी गुढी उभा केलेली आहे. आणि त्यानंतर आता गुढीची पूजा करून घेते. सर्वात अगोदर आपण तांदूळ ठेवायचा आहे. जसं मी पाहत आले तसंच मी तुम्हाला सांगणार आहे. थोडंफार माझ्याकडून चुकलं असेल किंवा काही राहिलं असेल तर मला समजून घ्या आणि मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये काही राहिलं असेल तर, कारण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते आहे. तर इथं आता हळदी कुंकाची 5 बोटेसुद्धा मी लावून घेणार आहे काठीला, कारण हळदी कुंकाचा मान असतो. आणि त्याच्यानंतर मी मलासुद्धा लावून घेणार आहे हळदी कुंकू, कारण सुवासिनीचा मान असतो आणि हळदी कुंकवाशिवाय सुवासिनीला म्हणजे सुवासिनीचं सगळंच अपूर्णच आहे शृंगार. तर आता मी माझं लावून घेतलेलं आहे हळदी कुंकू आणि परीला पण लावायचं असतं, परी तिला पण खूप आवडतं. तर सारखं म्हणते की मम्मी मी लावू का, आणि रोज पण स्कूलमध्ये जातानासुद्धा ती जेव्हा मंदिरापाशी म्हणजे देवांचं दर्शन घेऊन जाते ना स्कूलमध्ये, तेव्हासुद्धा ती थोडं का होईना कुंकू ना लावूनच जात असते. तिला आवडतं लावायला, तिला पूजा करायला आवडते, अगरबत्ती लावायला आवडते. ती सतत असं करत असते मध्ये मध्ये. आणि आलं पण पाहिजे लहान मुलांना ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी समजल्या पाहिजे, कोणता सण कसा असतो हे पण समजलं पाहिजे. तर माझी इथं पूजा करून झालेली आहे आणि मी इथं साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. थोड्या वेळाने मग मी जे काही गोडाधोडाचा नैवेद्य करणार आहे तो पण नैवेद्य मी ठेवेल. तर अशा प्रकारे मी गुढी उभारलेली आहे आणि कशी वाटते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्याकडे तर अशाच प्रकारे उभारली जाते, तुमच्याकडे कशा प्रकारे उभारली जाते हे सांगा. आणि वरच्या साईडला, वरच्या फ्लोअरला फ्लॅट असल्यामुळे छोट्या साईजचीच गुढी उभारावी लागली मला. गुढी उभारून झाल्यानंतर परीने पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता मी गुढीला नारळ फोडते आहे. आणि नारळ खरं सांगू का, मी पहिल्यांदा फोडते मी.
दोन वेळा फुटला पण फुटतच नव्हता, तिसऱ्या वेळेला फुटला एकदाचा. तर आता त्यामधलं पाणी काढून नंतर मग मी नैवेद्य ठेवणार आहे खोबऱ्याचा. आणि अशा प्रकारे गुढी आम्ही उभारलेली आहे आणि कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. साध्या सिंपल आणि अगदी सोप्या पद्धतीने मी गुढी उभा केलेली आहे. तर आता गुढीला नैवेद्य ठेवून झाल्यानंतर म्हणजेच गुढीला जे गूळ आणि कडुलिंबाचा जो मोहर आलेला असतो ते एकत्र करून नैवेद्य ठेवायचा असतो. तर तो ठेवून झाल्यानंतर परीला पण मी देते आहे, कारण मुलांना पण माहिती झालं पाहिजे आणि त्यांना पण समजायला हवं की मराठी सणांचं महत्त्व काय असतं, हे का खाल्लं जातं, कशासाठी खाल्लं जातं. तर आपण कडुलिंबाचं जे मोहर आलेला असतो तो का खातो गुळाबरोबर हे पण मी तुम्हाला सांगते. कारण आपल्या आयुष्यामधले जे काही कडू क्षण असतात ना ते जाऊन एकदम गोड क्षण आपल्या आयुष्यात यावे किंवा आपल्या आयुष्यात ते सामील व्हावे यासाठी आपण असं कडुलिंबाचं जे मोहर असतो तो खायचा असतो. त्यामुळे मी तिला पण चारला आणि ती मला पण चारते आणि मला म्हणली मम्मी माझ्या पाया पड, म्हणून मी तिच्या पाया पडते. तर अशी आमच्या मायलेकींची मस्ती चालू असते, मस्करी चालू असते आणि तिच्याशिवाय ना माझा दिवसच जात नाही. ती नसली की मला करमत नाही. तर खूप छान वाटत होतं. तर कशी वाटली तुम्हाला गुढी उभारलेली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता ऊन खूप झाले आणि भूक पण खूप लागली, पण अजून स्वयंपाक होतोय. तर तोपर्यंत मी हा रिअल फ्रूट ज्यूस पिणार आहे आणि परीला पण देणार आहे. हा मँगोच आहे आणि खूप छान आहे. तर आता हाच पिणार आहोत आम्ही. तर मी इथं आज पुरणपोळी बनवण्याचं ठरवलं होतं, पण परत मग पुरणपोळी कॅन्सल झाली, म्हणून मग मी पुरीचा बेत केला आहे. आणि इथं पाहू शकताय वांग्याची भाजी. वांग्याच्या भाजीचा स्मेल तर काय सांगू तुम्हाला, इतका अफलातून येत होता ना. खूप छान वांग्याची भाजी झाली आहे, तुम्ही पाहू शकताय. झणझणीत तरी आली. रेसिपी शेअर करायची होती मला, पण खूप घाई गडबड झाली, त्याच्यामुळे मी रेसिपी काही शेअर केलेली नाही आहे. तर कशी वाटली वांग्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. आणि असा मी स्वयंपाक केलेला आहे गोडमध्ये. तर इथं गुळवणी पण मी बनवलेली आहे, कारण ना गुळवणी लहानपणापासून आम्ही पुरीबरोबर खात आलेलो आहोत, त्याच्यामुळे गुळवणी आम्हाला फार आवडते. आणि एकदम काय बोलतात <laughs> ट्रॅडिशनल आणि नाही एकदम पारंपरिक रेसिपी आहे ही आणि खूप छान लहानपणापासून खात आलो आहे, त्यामुळे आवडते आम्हाला. म्हणून मग मी आज म्हटलं की आज पुरणपोळी नाही आहे तर आपण गुळवणीचा तरी बेत करूया पुरीबरोबर, म्हणून मग गुळवणी बनवलेली आहे. आणि तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि गुढीला पण नैवेद्य दाखवलं आहे, देवापाशी पण नैवेद्य दाखवलं आहे. तर इथं देवापाशी पण नैवेद्य मी दाखवलेला आहे आणि गुढीपाशी पण दाखवलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. इथे परी जेवण करायला बसली. इथं पण गुढीला नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता आम्ही जेवण करायला घेतलेलं आहे आणि वांग्याची भाजी बघू शकताय तुम्ही किती छान दिसते आणि खूप छान स्मेल येत होता वांग्याच्या भाजीचा. तर आता जेवण करून घेतो. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्लॉग गुढीपाडव्यानिमित्त? आवडला का? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला अजिबात विसरू नका आणि शेअर पण करा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये मला पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. चला भेटूया उद्याच्या आज नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.